Brought to you by Tecno Camon thirty series.
आता थंड झालंय, परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा, कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये. सांगितल्याबरोबर समाज आधीही शांत होता, आता पण दादा शांत आहे. पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही, म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वीच आपण आव्हान केलेलं आहे की शांत राहा म्हणून, आणि शंभर टक्के शांत राहतील. त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे. करतील की नाहीत बघू.
बीडमध्येच का होतंय असं? बीडमध्येच का होतंय? कारण काय आहे? कारण समोरची पार्टी आरोप करते तुम्ही भाषण देताना काही जातीवाचक उल्लेख केले, त्यामुळे सगळं कोण पेटवतं कोण? हा.
मी आत्तापर्यंत तर बोललो नाही, जातीविषयी एक शब्दही बोललो नाही. प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली. मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेलं नाही, दुखवणार सुद्धा नाही. नेतेही विरोध करतात म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त, कारण नेता हा कोणाचाच नसतो, त्यांना विरोध करतोय. परंतु आपल्याला गावखेड्यात राहायचंय, ओबीसी बांधवाचं, मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताट आहे, आपल्याला एकमेकात राहायला लागतंय. यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही, म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत. फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं आहे, पण ते करत नाहीत. बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल चार तारखेला.
नाही, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पाडापाड्याची भाषा सुरू केली, पाच पिढ्यापर्यंत पाडा, ती जातच संपवा जी मराठ्यांना संपवेन, अशा शब्द आल्यामुळं हे सगळं वातावरण चिघळलं गेलं.
पाडा तर कोणीही म्हणतं, ते बी म्हणतात एकामेकाला पाडा, म्हणजे काय जातीवाद असतो का? तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा, मग काय थोडा जातीवाद येतो. मी बोललो नाही, नाही मी बोललोच नाही, मी नावच नाही सांगितलं दादा.
नाही, तुमचा आरोप कोणाकडं? बीडचा रिझल्ट काय होईल? बीडचा
नाही नाही मी का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो म्हणल्यावर तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात.
बीड आणि जालन्याचे रिझल्ट काय असतील की दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगत ते लोकांनी ऐकले.
नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे, परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही, माझा समाज नाही, मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा. तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा, पण मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही. तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची, तर मग विधानसभेला बघू, नाव घेऊन पाडू मग.
धनंजय धनंजय मुंडेला तुम्ही नाव न घेता थेट इशारा दिलेला आहे, आता हे विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात ते, त्याचं काय मग?
आणि काय होतंय ते पालकत्व त्यांच्याकडे, पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे ही त्यांची जबाबदारी. परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान, पण ते सांगत नाहीयेत. पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही.
चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माच्या. धन्यवाद. चला.